आजचा जो आपला व्यायाम आहे तो 10 मिनिटाचा व्यायाम असणार आहे. दररोजचा असतो तो तो पाण्याच्या बॉटलसोबत असणार आहे. पाण्याच्या 2 बॉटल भरून घ्या आणि आज आपण पाण्याच्या बॉटलसोबत व्यायाम करतोय. पहिल्यांदा सुरुवातीला वॉर्मअप करूया. मॅडम काउंट करतील. 10 मिनिटाचा टायमर लावतोय. नवीन लोकांनी फक्त काळजी घ्यायची आहे. थोडं थोडं करा. 6 ते 7 रिपिटेशन.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. हात समोर घ्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मान पुढं मागं राहिली.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. हात पाठीमागून पुढं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
व्यायाम लक्षात ठेवा, मागं पुढं झालं तर काहीही अडचण येत नसते.
उलट दिशेने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहा. कंबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उलट दिशेने.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायजवळ, गुडघे समोर आणि पाठीमागं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
व्यायाम ही नित्य नियमाने करण्याची गोष्ट आहे. हा कोर्स नव्हे. पायाचा घोटा किंवा तात्पुरताच रिझल्ट येण्यापुरतं करत बसू नका.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
नित्य नियमानं करण्याची ही आपली सातत्याची क्रिया आहे. दुसरा पाय.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
त्यामुळे दररोज व्यायाम आपला करायचाच आहे. फक्त फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहून उगाच कष्ट करायचं आहे मग करू नका. पायात अंतर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आहे सुधारायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
नवीन लोकांनी 7-7 स्टेप करा. 6 ते 7. नवीन लोकांनी पहिल्यांदा जे व्हिडिओ बघून करायला लागले त्यांनी रिपिटेशन कमी करा. 6 6 7 7. जंप मारतोय 20. हां.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आता अशा प्रकारे आपला व्यायामातला वॉर्मअप झालेला आहे, तो व्यायाम सुरू करूया. पाण्याच्या बॉटल घ्या. जे नवीन आहेत त्यांनी रिपिटेशन 5 किंवा 6 करा, कारण आज weight ट्रेनिंग करतोय आपण. ठीक आहे, पहिल्यांदा अप्पर बॉडी घेऊया. हां, पूर्ण हात वर घ्या. हां, साईडला एवढंच.
1,
शोल्डर मारताना इथं इथपर्यंत घेतला तो, पण आपल्याला फिटनेस ठेवायचा आहे, त्याच्यामुळे आपण हात पूर्ण बाहेर घेतोय. ठीक आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपला गोल फिटनेसचा आहे, weight loss आहे, कॅलरी बर्नचा आहे. 10, जेणेकरून पूर्ण शोल्डर, हात, संपूर्ण आपला काखेतला भाग, हा भाग शोल्डरचा, छातीचा वर्क झाला पाहिजे. त्यामुळे असं काही नाही की gym मधले सेट तेवढेच प्रॉपर पोश्चर बघून करायची गरज नाही. आपला गोल वेगळा आहे. आपलं शरीर सौंदर्य म्हणजे शरीर सौष्ठव स्पर्धेत आपण भाग घेणार नाही. जास्तीत जास्त सगळे मसल्स कसे इन्क्लूड होतील, कसे समाविष्ट होतील असा व्यायाम करतोय. ठीक आहे. हां, आता बघा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
थोडं स्पीड घेतो आता बघा. हां, स्पीडमध्ये झाल्यावर थोडंसं जे नवीन आहेत त्यांनी फक्त कमी करा. हां, आजचा जो रेस्टचा भाग आहे म्हणजे प्रमाण आहे ते कमी करतोय मी. ठीक आहे. हां, जे नवीन लोकांना त्यांनी मात्र शिस्तीत करा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जम्पिंग जॅक्स करतोय आपण त्याच्यासोबत. ज्यांना वजन जास्त आहे, पोट जास्त आहे आणि गुडघे दुखतात त्यांनी जम्प करायचं नाही, त्यांनी फक्त एवढंच करायचं, पाय फक्त बाजूला घेऊन एवढंच करायचं, बाकीच्यांनी स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. हां, थोडं थोडं करू, पण वेगवेगळ्या व्हेरिएशनमध्ये करू. आणि ज्यांना दम भरतोय त्यांनी शिस्तीत थांबून थांबून करा, गडबड अजिबात करायची नाही. अजिबात म्हणजे अजिबात गडबड करू नका.
ज्यांचं weight जास्त आहे आणि ज्यांचं गुडघ्याला इंजुरी झालेली आहे किंवा ऑपरेशन झाले त्यांनी जम्प करूच नका.
हां, ठीक आहे. हां, आता बघा लंजेस मारतोय, एक पाय पुढं फोल्ड. ठीक आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
9 10, पाय बदलायचा. नवीन लोकांनी हे 5च करा, 4 किंवा 5. हां, कारण उद्या त्याला मग चाला येत नाही, आत्ता काय वाटत नाही,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अजिबात सवय नसल्यामुळं.
ज्यांना लंजेस जमत नसतील त्यांनी भिंतीला पकडून जरी केलं तरी चालेल.
हां, ज्या भिंतीला पकडायचं केलं तरी चालतंय. हां, आता साईडला पाण्याची बॉटल घेऊन
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. उलट दिशेने. ठीक आहे, लक्षात ठेवा, बॅलन्स जात असेल तर भिंतीचा आधार घ्याच. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ब्रेक आपण कमी घेतला. हां, ब्रेक 2 सेटच्या मधला. हां, साईडला
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं. कुणी कुणी किती सेट पूर्ण केले ते फक्त कमेंटमध्ये सांगा. कालचा थोडा टफ गेलाय, काल जो पोटाचा केला काही ना, जरा थोडंसं आपल्याला टफ गेला, टफ म्हणजे जरा लोड गेलाय. बऱ्या कमेंट बघितलं मी काल, पण ठीक आहे, बऱ्याच जणांनी चांगलं पण केलंय, पूर्ण झालेलं आहे बऱ्याच जणांचं.
पण आठवड्यातून एकदा असं टफ पाहिजेच की.
पाहिजे पाहिजे पाहिजे, त्याशिवाय मजा तुमची स्ट्रेंथ कळणार नाही. आता आजचा पण व्यायाम किती होतो ते सांगा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता ह्याच्याबरोबर रॉयल फिट हे प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन डाउनलोड करा. रॉयल फिट प्ले स्टोअरला करा. आपण त्याच्यावरती लाईव्ह चालू करतोय, लाईव्ह. त्याची जास्तीत जास्त फी रोजची 10 रुपये असेल. रॉयल फिट प्ले स्टोअरला डाउनलोड करा, तिथं आपण लवकरच चालू करतोय लाईव्ह. कारण तिथं मग किती आपण 45 मिनटं 1 तास जे काय असेल ते आपण करू शकतोय. ठीक आहे. हां, स्कॉट.
1, 2,
पाय भ्यायचं नाही, चुकत काही नाही. नाहीतर तुम्ही जर gym वाल्यांचे व्हिडिओ बघितले तर ते पोश्चर असा पाहिजे तसा पाहिजे, शेतातलं धारा काढा या म्हणायचं, त्यावेळेस पोश्चर शिकवाय कोण येत नाही.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
शेतातलं रानातलं बिंडा उचलताना, वैरण बिंडा उचलताना, पोती उचलताना कोण येतो का सांगायला आपल्याला? तेव्हा भिवू नका, भीती घेऊ नका. 10 शक्यतो सांगत असतोच कसं करायचं, पण भ्यायचं नाही. व्यायामाला अजिबात कारण सांगू नका, भिवू नका, कन्फ्यूज होऊ नका. सायन्सच्या लय नादा लागत बसलो तर आहे शरीर झिजत बसेल, सॉरी गंजत बसेल, त्याच्यामुळे भ्यायचं अजिबात नाही. अशी किती तर आपल्या घरातली कामं, शेतातली कामं आपण करताना कधी अँगल कोण दाखवा येतो का, कधी बघतो का?
हां, साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लगेच बसायचं. आता थोडं स्पीड आता वाढवतोय, नॉर्मल स्पीड वाढवलेलं आहे. हां, ओके.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
स्पीड वाढवलंय. कमेंटमध्ये नंतर शेवटला किती पूर्ण केलं सा हां ते सांगायचं आहे. बाकीच्यांनी नवीन लोकांनी गडबड करू नका. आहे चाललंय, एक नंबर चाललंय म्हणायचं सुरुवात झाली, ही खूप महत्त्वाची बाब आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आपला आजचा असा 10 मिनिटाचा व्यायाम झालेला आहे, पण 2 मिनटं मी वाढवणार आहे. हां, परत 2 मिनटं वाढवतोय. टायमर लावलेला आहे, मॅडम काउंट करते कंटिन्यू. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पाय जवळ घ्यायचे. लक्षात ठेवा, जे नवीन आहेत त्यांनी शिस्तीत करा, पूर्ण केलं पाहिजे असं काही नाही. हां, आता बघा साईड
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वर हात घेतोय. 10. दुसऱ्या दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
9 10. पाण्याची बॉटल पुढे ठेवायची आहे. एकच ठेवा किंवा दोन ठेवलं तर चालतील. नवीन लोकांनी फक्त उचलून खाली ठेवा, जुन्या लोकांनी नाही.
1,
जुन्यांनी अंतराळ. 1
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. एकच पाण्याची बॉटल घ्या. पुढे जाताना श्वास सोडायचा, मागे जाताना श्वास घ्यायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10.
आता फक्त बघा नॉर्मल करायचं आहे, जमल तसं दोन्ही पाय उचलून
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
7 8 9 आणि 10. तर अशा पद्धतीनं आजचं हे आपलं एक्स्ट्रा 2 मिनटं पण झालेले आहेत. आता आपण पाण्याच्या बॉटल घेऊन पूर्ण नौकासन असं करणार आहोत.
नौकासनमध्ये होल्ड करूया.
हां, किती किती टायमिंगला अर्चना?
30 सेकंद पहिल्यांदाच करतोय नौकासन.
पहिल्यांदा करतोय म्हणलं तर 30 सेकंद. ज्यांनी ज्यांनी पूर्ण केलं त्यांनी फक्त कमेंटमध्ये किती सेकंद पूर्ण केलं ते नंतर कमेंटमध्ये टाका. बघूया, पाण्याच्या बॉटल घ्यायच्यात, दोन्ही हातात घ्या, ठीक आहे. हां, श्वास सोडून पूर्ण पाय स्ट्रेट करायचे आहेत. ओके, 1 2 3 स्टार्ट. 30 सेकंद लावलेला आहे. हां, ज्यांना जमतं त्यांनीच करा, पूर्ण केलं पाहिजे असं काय नाही. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा किती वेळ तुम्ही केलंच आहे, आजचं चॅलेंज किती सेकंद केलं. आपण 30 सेकंदाचं लावलं आहे. फक्त कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा, ॲक्शन घ्या, परफेक्शनच्या नादाला लागू नका. फक्त 30 सेकंद. ओके, तर अशा पद्धतीने आपलं हे पण आजचं 30 सेकंदाचं पूर्ण झालेलं आहे. तर ज्यांना ज्यांना किती चांगला व्यायाम आहे, किती तुम्ही व्यायाम किती टक्के पूर्ण केला असा आणि शेवटचं किती सेकंद पूर्ण केलं चॅलेंज, ते कमेंटमध्ये टाका, म्हणजे मला पुढच्या लेवल येते. आता काल कसं समजलं की पोटाचा व्यायाम आपल्याला बरा काही न थोडंसं पहिली स्टेप लोड गेली, म्हणजे आता आयडिया येतात की अजून मला कसं घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कुणाची स्ट्रेंथ कितीपर्यंत गेल्या, किती वाढवायला पाहिजे, आपण त्याच्यावरती काम करू. त्यामुळं बिनधास्त तुम्ही चांगल्या, तुम्हाला ज्या पाहिजे त्या कमेंट करा, म्हणजे मला चांगल्या स्टेप घ्यायच्या, कशा घ्यायच्या, कशा पद्धतीने वाढवायची स्ट्रेंथ मला लक्षात येईल जाईल. मी उत्तर दिले पाहिजे याची अपेक्षा करू नका, कारण एवढा वेळ नाही. पण तुमच्या कमेंटमुळे मला लक्षात येईल की मला कसा व्यायाम अजून करायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, सुधारायला पाहिजे. कारण सगळ्यांनाच जमल असा आपल्याला व्यायाम घ्यायचा आहे, फक्त एकट्याच नाही. समजा मला एकट्याला व्यायाम येतोय म्हणून माझे व्हिडिओ तुम्हाला दाखवत असलो असं तसं उपयोग नाही. तुम्हाला व्यायाम आला पाहिजे, हा आपला गोल आहे. तुम्हाला व्यायाम आला की सगळं ॲटोमॅटिक चेंज होतंय, सुधारतंय. ओके,
हे सगळं तुमच्यासाठीच तर चालू आहे.
हो, त्यामुळं तुम्ही करा, मला येते मला बघायचं नाही, तुम्हाला यायचं करायचं आहे. आणि अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही, कुठला व्यायाम चुकत नाही. ठीक आहे, धन्यवाद.